सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्ट ठाणे रिजनच्या वतीने मराठी उद्योजकता दिवस दोन हजार चोवीसचं आयोजन डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह ठाणे येथे करण्यात आलं कार्यक्रमाचं उद्घाटन सॅटर्डे क्लबचे व्यवस्थापकीय संचालक अशोक दुगाडे सेक्रेटरी जनरल सुहास फडणवीस विश्वस्त रवींद्र प्रभू देसाई अजित मराठे यांच्या उपस्थितीत संपन्न झालं या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या उद्योजकीय परिसंवादामध्ये रवींद्र प्रभू देसाई मॅव एव्हिनेशनचे मंदार भारले स्टोरी मॅक्सचे अशोक चव्हाण या उद्योजकीय परिसंवादामध्ये सहभागी झाले होते गेल्या अनेक वर्षांमध्ये व्यवसाय करत असताना आलेल्या अडीअडचणी त्यावर केलेली मात आणि त्यानंतर आलेल्या यश या संदर्भात उपस्थित तरुण उद्योजकांना या तीनही उद्योजकांनी मार्गदर्शन केलं यावेळेस भिडे कट्टा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं आधार जेनरिक्स संस्थापक अर्जुन देशपांडे यांची मुलाखत या निमित्ताने उद्योज सॅटर्डे क्लबच्या उद्योजकांनी व सेक्रेटरी जनरल सुहास फडणवीस यांनी घेतली वयाच्या सोळाव्या वर्षी आधार जनरिक्स हा व्यवसाय सुरू करून केवळ सहा वर्षात देशभरामध्ये दे तीन हजार फ्रँचायझी नेटवर्क उभं करणाऱ्या अर्जुन देशपांडे यांनी त्यांच्या अनुभवाची शिदोरी यावेळेस मराठी उद्योजकांसमोर खुली केली सॅटर्डे क्लबच्या रौप्य महोत्सवी वर्षाच्या बोधचिन्हाचं अनावरण तसेच रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त तयार करण्यात आलेल्या थीम सॉन्गचं उद्घाटन येथे करण्यात आलं انداز انداز کيندا هلا مادي دوشا اوترما دا सुरुवात होती टाळ्यांच्या गजरात आपण यादीच्या

मनपुरवा धन्यवाद तोना सो क्षमीरा जाने खूपच छान आहे म्हणजे हा कार्यक्रम असा आहे की जो आपल्या महाराष्ट्रातील सर्व मराठी उद्योजकांना एकत्रित आणण्याचं कार्य करतो आणि ही काळाची गरज आहे कारण की आज आपण म्हणतो की मराठी माणूस उद्योगात नाही पण इथं आल्यावर असं वाटतं की नाही ती जे म्हणणं आहे ती खोटी असेल कदाचित कारण की इथं बघितलं मी बघितलं की एवढे सर्व मन मराठी उद्योजक आहे आणि एवढ्या सर्व मराठी उद्योजकांना बांधण्याचं कार्य ही शा ही जे संस्था करते हे बघून खूप चांगलं वाटतं मराठी महाराष्ट्रीयन श्रीमंतांना संतोष पाटीलचा प्रणाव मी संतोष पाटील ओ ए सॅटर्डे क्लब आणि सी एम डी यू केज रिसॉर्ट खोपोली सर्व समस्त महाराष्ट्रीयन मराठी बांधवांना आजच्या मराठी उद्योजकता दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्ट गेली पंचवीस वर्ष एक एक रौप्य महोत्सवी वर्ष ह्या वर्षी आम्ही साजरं करतो आहे आणि ह्या रौप्य महोत्सवाची सुरुवात आज बारा जुलै दोन हजार चोवीसला ठाणे येतील काशीनाथ घाणेकर नाट्यग्रहामध्ये मोठ्या दिमाखात आज त्याची सुरुवात झालेली आहे आणि मराठी लोकांची मानसिकता महाराष्ट्रीयनांची मानसिकता बदलण्याचं व्रत घेतलेलं आहे सॅटर्डे क्लब एकमेका सहाय्य करू अवघी होऊ श्रीमंत हे ब्रीदवाक्य घेऊन आज महाराष्ट्रातल्या देशाच्या जगाच्या कानाकोपऱ्यात जिथं जिथं महाराष्ट्रीयन जिथं जिथं मराठी उद्योजक आहे तिथं तिथं पोचण्याचा प्रयत्न करतोय आजच्या या मराठी उद्योजक दिवसाच्या माझ्याकडून सर्वांना खूप खूप शुभेच्छा नमस्कार मी डॉक्टर अजित मराठे मॅनेजिंग डायरेक्टर निर्माण अँड डेव्हलपर्स लिमिटेड आणि सॅटर्डे क्लब या संस्थेचा एक विश्वस्त आहे ट्रस्टी आहे सर्वात प्रथम मराठी उद्योजकता दिनाच्या जगभरात पसरलेल्या मराठी उद्योजकांना मनापासून शुभेच्छा सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्ट आपल्या पंचवीसाव्या वर्षात आजपासून पदार्पण करत आहे त्यानिमित्ताने सॅटरडे क्लबला सॅटरडे क्लबच्या सर्व सभासदांना आणि सॅटरडे क्लबच्या संपर्कात आलेल्या आणि तिथून प्रेरणा घेतलेल्या हजारो लाखो उद्योजकांना मनापासून शुभेच्छा